एका माणसाने लॉटरीत दहा कोटी रुपये जिंकले आणि दुसऱ्या माणसाने दहा वर्षे मेहनत करून तेवढेच पैसे कमवले. तुमच्या मते कोण अधिक यशस्वी आहे? दोन प्रकारचे लोक असतात. एक जे म्हणतात यशस्वी होण्यासाठी नशीब पाहिजे आणि दुसरे जे की म्हणतात की कष्ट केल्याशिवाय काहीही मिळत नाही. पण खरं काय? यश नशिबावर अवलंबून असतं की मेहनतीवर? काही जण म्हणतात की अमिताभ बच्चन सुपरस्टार झाले कारण ते त्यांच्या नशिबात होतं. कोणी श्रीमंत कुटुंबात जन्म घेतो तर कोणी गरीब घरामध्ये जन्म घेतो. हा पूर्ण नशिबाचा खेळ आहे. काही लोक भरपूर कष्ट करूनही अपयशी होतात आणि काहींना सहजपणे संधी मिळतात. मेहनतीचे समर्थन करणारे लोक म्हणतात की अमिताभ बच्चनला सुरुवातीला नकार पचवावा लागला, संघर्ष करावा लागला. धीरूभाई अंबानी मेहनतीमुळे करोडपती झाले. सचिन तेंडुलकर फक्त टॅलेंटच्या किंवा नशिबाच्या जोरावर क्रिकेटचा देव नाही बनला, त्याने रोज तासन तास सराव केला म्हणून तो महान क्रिकेटर बनला. सायकोलॉजी सांगते की यशात दहा टक्के नशिबाचा आणि नव्वद टक्के मेहनतीचा वाटा असतो. थॉमस एडिसनला हजारो वेळा अपयश आलं, पण त्याच्या सातत्याने, त्याच्या मेहनतीने त्याला यश आलं. क्रिस्टियानो रोनाल्डो म्हणतो, मी रोज पाच तास सराव करतो म्हणून मी नशीबवान आहे. तुमच्या जीवनात नशिबापेक्षा तुमची मेहनत मोठी असली पाहिजे. तीन गोष्टी करा. एक, नशिबाची वाट बघत बसू नका, संधी शोधा. दोन, अपयश म्हणजे संधी आहे, त्यातून शिकून पुढे जा. आणि तीन, दररोज कष्ट करा, मेहनत करा, यश नक्कीच मिळेल. नशीब हा एक बोनस आहे, मेहनत केल्याशिवाय तो मिळत नाही. म्हणूनच कर्मावर विश्वास ठेवा, स्वतःला झोकून द्या आणि स्वतःचे नशीब स्वतः लिहा. Thank you for watching this video.